आज आपण पालक सूप बनवतोय, त्याच्यामध्ये एवढे औषधी गुणधर्म आहेत की लहान बाळांपासून ते अगदी तुम्ही वयस्कर माणसांपर्यंत हे सर्वांना पालक सूप देऊ शकता. आणि डिलेवरी झालेल्या बायकांना जी डिलेवरीमध्ये थकवा जाणवतो ना, जर तुम्ही रोज जर एक वाटी पालक सूप पेचाल ना तरी तुमचा थकवा नाहीसा होतो. त्यामुळे हे सूप इतकं हेल्दी आहे की तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पालक सूप बनवण्यासाठी इथं आपण ना पालक घेतलेला आहे आणि सूपसाठी आपण जेव्हा पालक घेतो ना तेव्हा असा हिरवागार असा पालक घ्यायचा, म्हणजे त्याचं सूप ना चवीला खूप छान लागतं आणि ताज्या ताज्या पालकाचं सूप शरीराला पण चांगलं असतं. त्यामुळे इथं आपण ना हिरवागार असा फ्रेश असा पालक घेतलेला आहे. त्याला आपण 2 ते 3 पाण्याने चांगला स्वच्छ पहिल्यांदा धुवून घेतलेला आहे. पहिल्यांदा पालक चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतरच मग आता इथं आपल्याला ना तो चिरून घ्यायचा आहे. आता इथं बघा असं आपण बारीक बारीक असं चिरून घेणार आहे, जास्तही बारीक नाही करायचा, आपल्याला नंतर शिजवायचाच आहे. त्यामुळे इथं आपण अशा पद्धतीने ना पालक चिरून घेतलेला आहे. आता आपण शिजायला टाकणार आहे. त्यासाठी इथं मी काय केलेलं आहे, आता आपण इथे एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेलामध्ये आपल्याला पालक घालून घ्यायचा आहे. सगळा पालक घालून घेणार आहे पातेलामध्ये आणि नंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला पालक शिजण्यासाठी थोडंसंच पाणी वतायचं आहे. मी एक अर्धा पेला एवढं पाणी वतलं. नंतर इथं आपण गॅसवरती पातेलं ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला ना थोडीशी साखर घालायची आहे. अशी थोडीशी साखर घालायची, त्यामुळे पालकाचा कलर आहे ना तसा ना तसा हिरवागार राहतो. आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मग आपल्याला पालक ना ताट झाकून शिजवून घ्यायचं आहे. आता इथं आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवून 3 मिनिट एवढा पालक आपण शिजवून घेणार आहे. पालक शिजवताना जास्त वेळही नाही शिजवायचा, नाहीतर त्याची चव निघून जाते. त्यामुळे आपण मीडियम फ्लेमवरती 3 मिनिट एवढा पालक शिजवून घेतलेला आहे आणि इथं मी चेकही केलेला आहे, छान असा पालक शिजलेला आहे. आता आपण काय करूया, एका ताटामध्ये ना काढून घेऊया पालक. आता ते थंड होण्यासाठी आपल्याला ना तसाच पालक हा ठेवून द्यायचा आहे. आपण 5 मिनिट एवढा पालक थंड होण्यासाठी ठेवणार आहे. नंतर मग आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थंड झालेला पालक ना भरायचा. थंड झालेला पालक भरल्यानंतर त्याच्यावरती झाकण लावून आपल्याला मिक्सरवरती त्याची एक बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी गंधागत आपण इथे पेस्ट तयार करून घेणार आहे, तरच आपलं पालक सूप ना छान असं तयार होतं. त्यामुळे इथं आपण गंधागत त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. आता इथं आपण पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं.
आणि थोडंसं इथं आपण लसणाच्या पाकळ्याही घालून घेतलेल्या आहेत. आणि थोडासा लसूण ना ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तो फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथं लसणाला पण थोडासा ब्राऊन कलर आल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं थोडंसं ना तळून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला हिंग घालायचं आहे. पालक सूप बनवताना त्याच्यामध्ये हिंग जास्त घालायचा, त्यामुळे सूपला ना टेस्ट खूप छान येते. त्यामुळे आपण इथं अर्धा चमचा एवढा हिंग घालून घेतलेला आहे आणि बारीक करून घेतलेला पालक त्याच्यामध्ये आता आपण घालून घेतलेला आहे. आता आपण ना पालक सूप जेवढं आपलं पातळ असेल ना तेवढं ना सूप टेस्टला खूप छान लागतं. त्यामुळे इथं आपण 1 लिटर एवढं पाणी ओतून घेतलेलं आहे. 1 लिटर एवढं पाणी ओतायचं, त्यामुळे सूप ना पातळ जेवढं सूप असेल ना तेवढं ते चवीला खूप छान लागतं. त्यामुळे इथं आपण 1 लिटर एवढं पाणी ओतून घेतलेलं आहे. आता चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. सूप आपण उकळून घेणार आहे. ह्या सूपामध्ये इतके औषधी गुणधर्म आहेत की तुम्ही लहान बाळापासून ते अगदी वयस्कर माणसांपर्यंत सर्वांना हे सूप देऊ शकता, कारण त्याच्यामध्ये जीवनसत्व अ, ब, क सुद्धा आहे आणि कॅल्शियमची कमीसुद्धा भरून निघते आणि हाडं मजबूत होण्यासाठी सुद्धा मदत होते. असं हे पालक सूप आहे. रोज जर तुम्ही पालक सूप प्यायचाल ना तुमची त्वचासुद्धा एकदम तजेलदार होते. त्यामुळे नक्की रोज सकाळी असं तुम्ही पालक सूप करून प्या. त्वचा तर तजेलदार होतेच, परंतु जर तुम्हाला रक्ताची कमी असेल ना तरी तुम्ही ना रोज जर सकाळी एक वाटी जर पालक सूप प्यायचाल ना तरी तुमच्या रक्ताची कमी भरून निघण्यास मदत होते. त्यामुळे नक्कीच असं हेल्दी सूप करून नक्की प्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.